नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. सध्या IPL सुरू आहे, त्यामुळे IPL enjoy करण्यासाठी मी तुमच्यासाठी कुरकुरीत चिप्सची रेसिपी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. बटाट्याचे चिप्स बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 5 बटाटे घेतलेले आहे मोठ्या साईजचे, तुम्ही बघू शकता. ग्रॅममध्ये बघितले तर हे 1 किलो बटाटे आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर. आता आपल्याला बटाटे शिलून घ्यायचे आहे, त्यासाठी एका बाउलमध्ये मी पाणी घेतलं. आता यामध्ये आपण मीठ ॲड करून घेऊया. मीठ ॲड केल्यामुळे बटाटे काळे पडत नाही. आता आपण बटाटे शिलायला सुरुवात करून घेऊया. अशा प्रकारे सर्व बटाटे शिलून घ्यायचे. हे बघा, एक बटाटा आपला शिलून तयार झालेला आहे. आता आपण हे बटाटा या पाण्यामध्ये डिप करून घेऊया आणि राहिलेले बटाटे याच पद्धतीने शिलून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता सर्व बटाटे शिलून झालेले आहे आणि पाण्यामध्ये डिप करून ठेवले आहे मी. आता आपण बटाट्याचे चिप्स करायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी इथे मोठ्या पसरट भांड्यामध्ये मी पाणी घेतलं, यामध्ये थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं आणि अशा प्रकारे चिप्सचं स्लायसर घेतलेला आहे मी. आता याच्या सहाय्याने आपल्याला चिप्स बनवून घ्यायचे आहे. असं नाही किसायचं कधीच बटाटे, छोटे छोटे आकाराचे चिप्स तयार होतात. असं आडवं पकडायचं म्हणजे मोठ्या आकाराचे चिप्स तयार होतात. तुम्ही बघू शकतात आपले किती छान पातळ चिप्स बनायला सुरुवात झालेली आहे. ट्रान्सपरंट चिप्स आहे आपले. राहिलेले चिप्स याच पद्धतीने मी किसून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व बटाट्याचे चिप्स तयार करून घेतलेले आहे. हे बघा, आता आपल्याला हे बटाट्याचे चिप्स छान धुवून घ्यायचे आहे 3 ते 4 पाण्याने, त्यामध्ये असलेलं स्टार्च निघून जाईल. तुम्ही बघू शकता पाणी सध्या किती घाण आहे, आपल्याला स्वच्छ पाणी येईपर्यंत धुवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपले सर्व बटाट्याचे चिप्स स्वच्छ धुवून झालेले आहे. हे बघा किती छान आपले बटाट्याचे चिप्स तयार झाले. यामधलं पाणी बघू शकता किती स्वच्छ झालं आहे. आता आपण हे बटाट्याचे चिप्स 10 मिनिटं फॅन खाली सुकवून घेणार आहोत. आता आपण बटाट्याचे चिप्स सर्व या शॉलवर काढून घेऊया. इथे मी कॉटनची शॉल घेतली. कॉटन लवकर पाणी ॲब्झॉर्ब करतं.
आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व बटाट्याचे चिप्स यावर स्प्रेड करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे बटाट्याचे चिप्स छान चोळून घ्यायचे आहे रुमालाच्या सहाय्याने, म्हणजे त्यामध्ये असलेलं पाणी पूर्णपणे ड्राय होऊन जाईल. चिप्स चांगले पुसून घ्यायचे, त्यामध्ये थोडं पण पाणी नाही ठेवायचं. पाणी जर राहिले तर आपले चिप्स नरम पडण्याची शक्यता असते, कुरकुरीत बनत नाही. आता यावर असलेलं पाणी मी पुसून घेतलं. आता आपण 10 मिनिटं फॅनच्या हवेखाली सुकून देणार आहोत. आता तुम्ही बघू शकता 10 मिनिटांनंतर आपले बटाट्याचे चिप्स किती छान सुकले, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे बटाट्याचे चिप्स छान तळून घ्यायचे आहे. आता आपण बटाट्याचे चिप्स तळून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवली, आपला ऑइल पण छान कडकडीत गरम झालेला आहे. आता यामध्ये आपण बटाट्याचे चिप्स ॲड करून घेऊया आणि छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. ऑइल कडकडीत गरम असलं पाहिजे, नाहीतर आपले बटाट्याचे चिप्स नरम पडण्याची शक्यता असते. आता तुम्ही बघू शकता गोल्डन कलर येईपर्यंत मी बटाट्याचे चिप्स तळून घेतलेले आहे. तुम्हाला जर गोल्डन कलर नसेल आवडत तर तुम्ही लवकर पण बटाट्याचे चिप्स काढून घेऊ शकता ऑइलमधून. आता राहिलेले बटाट्याचे चिप्स मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व चिप्स तळून झालेले आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया, म्हणजे चिप्सची टेस्ट अजून वाढेल. त्यानंतर लाल मिरची पावडर, तुम्ही यामध्ये जिरा पावडर पण ॲड करू शकता. तुम्हाला जे मसाले आवडतात ते ॲड करू शकतात, चाट मसाला, धने पावडर. आता हे एकदा टॉस करून घेऊया, म्हणजे सर्व मसाले सारखे लागले जातील. तुम्ही आवाजावरून गेस करू शकता आपली चिप्स किती कुरकुरीत झालेली आहे.
हे बघा किती कुरकुरीत चिप्स तयार झाले आपले. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. सध्या IPL सुरू आहे, त्यामुळे हे चिप्स नक्की बनवून खा, कारण खूप कमी साहित्यापासून आणि खूप कमी खर्चामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आपण घरच्या घरी चिप्स करू शकतो. मी तर आता चिप्स बनवले माझ्या फॅमिलीसोबत IPL बघताना मी एन्जॉय करणार आहे. तुम्हीही एन्जॉय करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा टेस्ट कशी झाली. मस्तपैकी IPL special बटाट्याचे कुरकुरीत चिप्स तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.